हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज खूप महत्त्वाचा विषय आहे, एस्पेशली सिनियर सिटीजन्स आहे. कुठले नातेवाईकांपासून लांब राहायला पाहिजे, हा मी विषय निवडला म्हणजे नुकतंच कन्नडमधले मोठे लेखक एस. एल. भैरप्पा यांचं निधन झालं. ते निधनाचे एक 7-8 महिने पूर्वी आपले शिष्याचे घरी, विघ्नेश्वर भट ह्यांचे घरी कायमचे राहायला गेलेले होते. स्वतःचे बायको मुलांपासून सुद्धा ते लांब होते. ह्याचं कारण वेगवेगळी असतील, आपल्यालाही माहीत आहे, त्यामुळे तो आता आपला विषय नाही आहे, त्यामुळे त्याच्याबद्दल बोलत नाही. तुम्हाला पाहिजे असलं की एस. एल. भैरप्पांबद्दल, त्यांचे मृत्यूविषयी, त्यांचे विलविषयी सगळं हवं ते तुम्हाला हवं असलं तर मी बोलीन. पण आपण किती लोकांनी एस. एल. भैरप्पांच्या गोष्टी म्हणजे कादंबऱ्या वाचल्यात मला माहीत नाही आहे. म्हणजे हे मला काय म्हणायचं आहे, हे कॉमन आहे, हे काही गरीब श्रीमंत मोठा प्रसिद्ध असं नाही आहे. It is same to everyone असं मला वाटते. ॲक्च्युअली का नाही, सिनियर सिटीजन्सांना म्हणजे आपल्याला वय झाल्यावर आपल्याला खरं काय हवं असते, आपल्याला शांतता पाहिजे असते, आपल्याला आपली कोणी काळजी घेणारा, प्रेम करणारा अशा व्यक्तीची गरज असते. पण खरं काय घडते, आपले आजूबाजूला आपली कडनं जे काही फायदा उचलता येईल तो उचलणारे लोक खूप आपले अवतीभोवती असतात. त्यामुळे एस्पेशली सिनियर सिटीजन्स आहे, प्रत्येकानं, पण सिनियर सिटीजन्स आहे जास्त का म्हणजे तेव्हा आपण जरा मनानं हळवे झालेले असतो, फिजिकली पण जरासे वीक झालेला असतो. त्यामुळे अशा लोकांपासून आपण लांब राहायला पाहिजे.
आता पहिलं गोष्ट म्हणजे काही लोक असे असतात बघा, त्यांना गरज असताना त्यांना आपली आठवण होतीये, नाही ते नाही गरज. गरज नसली की आठवण सुद्धा होत नाही. अगदी त्यांचे गरजेला त्यांना हवं असतानाच आपली आठवण होतीये, अशा लोकांपासून लांब राहावा. आणि दुसरं, जे काही लोक तुम्हाला इमोशनली ब्लॅकमेलिंग करतात, हां, भावनात्मक ब्लॅकमेलिंग करतात. हो, आता तुम्ही मदत करायला पाहिजे, आता केलं नाही तर उद्या तुम्हाला काही करता आलं नाही ते कोण बघणार? आज तुम्ही त्यांना वेळेला मदत केली की तुमच्या वेळेला येतील ते, असं वाटेल तसं बोलतील आणि भावनात्मकरित्या तुमचं ते फायदा उचलतात. ह्या लोकांपासूनही लांब राहावा. आणि काही लोक अशी असतात बघा, तुमच्या समोर एकदम गोड बोलतात आणि तुमचे पाठीमागे तुमची निंदा करायला लागतात. तो का नाही महाकंजूस आहे, अमुक आहे, तमुक आहे, वागणं नाही त्याचं, अमुक तमुक. समोर मग अगदी गोड, हो कसे आहात, अमुक तमुक बोलतील, मागणं निंदा करतात. अशा लोकांपासून पण चार हात लांब राहावा. आणि एस्पेशली आपण सिनियर सिटीजन्स झाल्यावर आपल्या गरजा खूप कमी असतात, त्यामुळे आपल्याला काही प्रत्येकाबरोबर आपल्याला संबंध ठेवायला पाहिजे असं नाही आहे. आपल्याला वेळ जात नाही बाबा म्हणून ह्याला फोन कर, त्याला फोन कर. अहो, आपण चार वेळेला फोन केला तर एकदा तरी त्याचा फोन यायला पाहिजे की नाही? उलट आपणच फोन केल्या वेळा विचार, कसं काय बरेच दिवस फोन नाही केला. अहो, आपण केला नाही तर तुम्ही करायचा होता ना एखाद वेळेस. त्यामुळे अशा लोकांपासूनही लांब राहावा. आणि काही लोक असतात बघा, त्यांना पैसे हवे असतात तेव्हा तुमचे जवळ येतात, हां, आणि अदरवाईज नाही. उलट ते म्हणतील, अहो तुम्ही एवढे पैसे ठेवून घेऊन काय करणार, जरा मदत केलीत की काय बिघडते, तर तुम्हाला अमुक दिवशी महिन्यांना परत देतो काही. आणि नंतर ते कधी परत देत नाहीत. तुम्ही विचारलात तर तुम्हाला काय म्हणतात, अहो तुमचं मन किती छोटं आहे हो, एवढेसे पैशासाठी तुम्ही मला मागता. तर मग लाख रुपये असू देत, काही असू देत, म्हणजे उलट तुम्हाला ते कमी लेखतात. तुमच्याकडनं पैसे घेतलेले आहेत, वेळेला नाही ते बाबा तू वेळेला मला मदत केलेस बरं झालं हे म्हणायचं सोडा. उलट तुम्ही तुमचे पैसे मागितले तरी ते म्हणतात हो एवढं छोटं मन आहे तुमचं, असं बोलतात. विचार करा. मग त्यामुळे कोणालाही पैसे देणे घेण्याचे भानगडीत पडूच नका. तुम्हाला मदत करायची आहे ना, कुठले ट्रस्टला करा, ट्रस्ट स्थापन करा हवं ते भरपूर तुमच्याकडे रक्कम असली तर कोणाला द्यायचं आहे त्यांना द्या, पण पैसेसाठी जवळ येणारे, पैसे पुरतं तुमचे काळजी करणारे लोकांपासून लांब राहावा. आणि काही लोक असतात बघा, तुलना करतात. फॉर एक्झाम्पल, ते अमुक यांचा मुलगा बघितलात ना, किती छान काळजी घेतो आई बाबांचं, किती सगळं करतो, अमुक करतो, म्हणजे तुमची मुलं करत नाही असं म्हणायचं आहे त्यांना. त्यामुळे सारखं तुलना करणारे पासून लांब राहावा. किंवा अमुक बघितलात ना, त्यानं काय केलं तमुक, असं ह्या लोकांपासून अगदी लांब राहावा, बिलकुल जवळ सुद्धा जाऊ नका. म्हणता की अमुकाचा मुलगा बघा दर महिन्याला त्यांना लाख रुपये पाठवतो. तुम्हाला कळायला पाहिजे ते असं बोलतात म्हणजे बोलायचं हे कशासाठी बोलतात. आणि एक माणसं का नाही, आपलं कुटुंब फोडणारी माणसं असतात. आणि बरेच वेळेला हे घडते बरं का, कारणाशिवाय तुम्ही बोललेलं सुद्धा नसते, पण जाऊन सांगतील अमुक अमुक व्यक्ती तुमच्याबद्दल असं असं बोलत होती. सासवा सुना असतील, आई मुलगा असतील. हां, एका माझ्या मैत्रिणीला असंच झाला, तिचा छानपैकी तिच्याशी संबंध असलेला व्यवस्थित वागणारा तिचा पुतण्या होता, तो ऑल ऑफ ए सडन बोलायचं सोडलान, फोन करायचं सोडलान, ह्यांच्या घरी यायचं सोडलान. ह्यांना काळजी वाटली का बाबा हा असं एवढे दिवस एवढे छान वागत होता, ऑल ऑफ ए सडन हे काय झाले? मग त्यांना लगेच कळलं नाही. मग बरेच वर्षांना कळलं, एका तिसऱ्या व्यक्तीनं तुझी काकू तुझ्याबद्दल असं असं बोलत होती म्हणून त्याला काहीतरी जाऊन सांगितलं आणि त्यानं विश्वास ठेवला. त्यामुळे आपण आपल्याला कोणी असं बोललं तरी ते माणसाला समोर जाऊन विचारायचं, हो तू असं असं बोललास म्हणे, हो का? कोणी कोणाबद्दल काही बोललं तरी नुसतं मनात ठेवून त्याच्याबद्दल ग्रज ठेवायचं नाही, त्याच्याशी बोलायचं सोडायचं नाही, असलं काही करायचं नाही. आपण सरळ विचारायचं आणि पॉइंट्स क्लिअर करायचे. त्यामुळे एस्पेशली सिनियर सिटीजन्सांनी, मी का सिनियर सिटीजन्सांना म्हणते म्हणजे आपली मनं खूप हळवी झालेली असतात तेव्हा शारीरिकरित्या नाही म्हटलं तरी थोडंसं आपण वीक झालेलो असतो. अशा वेळी गैरफायदा उचलून तुमच्याकडनं जे काही होईल तर ओरबाडून घ्यायला लोक तयार असतात. त्यामुळे आपली काळजी आपण घेणं गरजेचं आहे. आपल्याला काय बोलायचं आहे ह्याच्याविषयी? Have a good day.